नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Agriculture India vlog ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघू शकता मित्रांनो, आपल्याला समोर दिसत आहे आमची डाळिंबाची बाग. तर मित्रांनो, याचा आता जो विश्रांतीचा काळ आहे तो आता सध्या चालू आहे आणि त्याच्यामध्ये कोणकोणत्या खतांचं व्यवस्थापन केलेलं आहे, कोणकोणते खतं आम्ही घातलेले आहेत आणि कोणतं खतं देणं फायद्याचं आहे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू मित्रांनो. तर आपण माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून खूप छान सुंदर माहितीचे व्हिडिओ आपणापर्यंत येतील. आणि मित्रांनो, व्हिडिओ पाहत असताना लाईक आणि कमेंट जरूर करा, आपण कुठून पाहत आहे. तर मित्रांनो, ही आमची बाग आहे टाकळे हाजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. तर जवळपास मित्रांनो आमची चार पाच एकरची डाळिंबाची बाग आहे. तर याच्यामध्ये आमचं कसं नियोजन असतं या संदर्भातली माहिती मी आपणास सांगत आहे, तर नक्की आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, विश्रांतीचा काळ हा डाळिंबाचा खूप महत्त्वाचा असतो आणि या विश्रांतीच्या महत्त्वाच्या काळामध्ये जर आपण चांगली डाळिंबाची जर काळजी घेतली तर मित्रांनो आपण जो नंतर बाग धरणार आहे, ज्यानंतर आपण पानगळ करणार आहे आणि पानगळ केल्याच्या नंतर आपल्या झाडाला जो माल लागणार आहे किंवा जी कळी निघणार आहे याच्यावरती याचं सर्व जो डिपेंड आहे तो विश्रांतीचा काळ आहे. आणि या विश्रांतीच्या काळामध्ये जर आपण चांगल्या प्रकारची जर मित्रांनो काळजी बागेची घेतली तर मित्रांनो ज्यावेळेस ज्यावेळेस आपण बाग पानगळ करणार आहे त्याच्यानंतर ज्यावेळेस सेटिंगचा जो काळ आहे त्या काळामध्ये खूप फायदा होतो या विश्रांतीच्या काळामध्ये आपण जर तशी काळजी घेतली तर. तर मित्रांनो, विश्रांतीच्या काळामध्ये आपण जर काळजी घेतली आणि चांगलं जर बागेचं नियोजन जर केलं तर मित्रांनो आपली जी कळी निघणार आहे कळी स्ट्रॉंग निघते, चांगल्या क्वालिटीची निघते. आणि मित्रांनो जी आपली कळी पहिल्या स्टार्टला जी कळी निघते ती मित्रांनो आपला फुल साईजचा माल होणारी कळी असते. कारण जी पहिल्या साईजची जी कळी निघते पहिल्या स्टार्टला मित्रांनो, त्याच्यानंतर ज्या कळ्या निघतात त्या कळ्यांपेक्षा जी पहिल्या स्टार्टला जी आपली कळी निघलेली आहे मित्रांनो ती सगळ्यात बागामध्ये साईजचा माल ते जास्त होत असतो. त्याच्यामुळे पहिल्या स्टार्टला आपली कळी चांगली स्ट्रॉंग कशा पद्धतीने निघली पाहिजे याची जर मित्रांनो जर काळजी घ्यायची जर असेल तर तो म्हणजे विश्रांतीचा काळ. आणि या विश्रांतीच्या काळामध्ये जर मित्रांनो आपण जर काळजी घेतली तर जो आपला एक्सपोर्ट माल तयार होतो तो माल मित्रांनो त्या विश्रांती काळाच्या कालखंडावरतीच अवलंबून असतो. तर मित्रांनो विश्रांती काळामध्ये काय करायचं आहे तर बागेचं पहिली गोष्ट म्हणजे आपण बाग ज्यावेळेस आपली सर्व पूर्ण बाग हार्वेस्टिंग झालेली असते त्यावेळेस मित्रांनो बागेला पूर्णपणे अशक्तपणा आलेला असतो आणि अशक्तपणा आल्यामुळे त्याला खतांची खूप गरज असते. आणि काय होतं, आपण ज्यावेळेस बाग धरलेला असतो आणि त्यावेळेस जे आपण खतं देतो तर ते मित्रांनो ते खतं सर्व जे बागेवरती जे फळं आहेत हे डायरेक्ट फळांनाच ते खत जातं, फांद्यांना किंवा खोडांना इतर यांना कुठल्याही प्रकारचं खत ते मिळत नाही. म्हणून मित्रांनो जर आपल्याला आपल्या बागेमध्ये कळी जर चांगली निघायची असेल, स्ट्रॉंग निघायची असेल तर मित्रांनो त्यासाठी आता आपल्या ज्या झाडाच्या फांद्या आहेत, जे खोडं आहेत हे मजबूत असायला पाहिजे, त्याला चांगली ताकद भेटली पाहिजे. आणि मित्रांनो त्याला जर ताकद चांगली जर भेटली तर पुढे जर निघणारी कळी आहे, पुढे जो आपला माल सेट होणार आहे तो सगळा त्याच्यावरती अवलंबून राहणार आहे. म्हणून मित्रांनो आपण बागेची कळी काढताना त्याचा खूप मागच्या गोष्टींचा विचार केला जातो. त्याच्यामुळे मित्रांनो पहिल्या प्रथम आपण ज्यावेळेस आपली बाग हार्वेस्टिंग करून पूर्ण होते त्यावेळेस मित्रांनो आपल्या बागेला आपण पूर्णतः पाणी थांबवतो, खते वगैरे देणं थांबवतो आणि मग त्या मित्रांनो बागेला खूपच अशक्तपणा येतो. आणि मग अशा वेळेस आपण ज्यावेळेस बाग धरतो आणि बाग धरल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण पानगळ करतो आणि त्यावेळेस मित्रांनो आपली सेटिंग व्हायचा काळ असतो आणि त्याच्यामध्ये कळी तर भरपूर निघते पण कळी सगळी गळून जाते. याचं कारण बागाला कुठल्याही प्रकारची ताकद नसल्यामुळे. त्याच्यामुळे ताकद देण्यासाठी मित्रांनो विश्रांती काळामध्ये बागाची पहिली जी छाटणी आहे हलकीशी छाटणी करून घेणे, ज्या किडीच्या फांद्या किंवा किडीचे फळे वगैरे मर आलेले जी झाडं वगैरे असतील त्याची पहिली साफसफाई करण्याचं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जे बागामध्ये तण वगैरे आहे ते सगळं साफसफाई करण्याचं गरजेचं आहे. आणि मित्रांनो पहिल्या प्रथम म्हणजे त्या बागेला खत, तर आता ते खत कोणतं देणं पाहिजे दिलं पाहिजे तर मित्रांनो आमच्या अनुभवानुसार बागेसाठी जर आपण वापर करायचा म्हटलं तर लेंडी खत. मित्रांनो लेंडी खताचा खूपच पावर असतो त्याच्यामध्ये आणि लेंडी खत जर आपण आपल्या बागेला जर दिलं मित्रांनो तर तुम्हाला सांगतो खूप बागेला ताकद येते. शेणखतापेक्षा लेंडी खतामध्ये खूप पावर आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही शेळ्यांचं लेंडी खत वापरू शकता किंवा मेंढ्यांचं लेंडी खत वापरू शकता, पण किंवा गायींच्या शेणामध्ये मिक्स थोडं तरी लेंडी खत असावे, कारण त्याच्यामध्ये खूप पावर असतो. त्याच्यामुळे आम्ही दरवर्षी मित्रांनो लेंडी खतच बागाला घालत असतो. तर मित्रांनो खास महत्त्वाचं म्हणजे इतर रासायनिक खतापेक्षा आणि दुसऱ्या खतांपेक्षा आपण जे निंबोळी खत आणि जे लेंडी खत किंवा कंपोस्ट खत जे बनवतो मित्रांनो ते आपले नैसर्गिक सेंद्रिय खतं असतात आणि ते खतांचा जर आपण वापर जर केला तर मित्रांनो बागेला खूप चांगल्या प्रकारची ताकद येते. त्याच्यामुळे खतावरती आपण जो बागेचं खताचं व्यवस्थापन करतो याच्यावरती आपल्या बागेचं पुढील भविष्य अवलंबून असतं. त्याच्यामुळे विश्रांतीच्या काळामध्ये बागाला चांगली ताकद येण्यासाठी खतांचा वापर करणं खूप गरजेचं आहे. आणि ते खतं म्हणजे कोणते, आपण शेणखत वापरू शकता, कोंबड खत वापरू शकता किंवा लेंडी खत वापरू शकता, पण चांगल्या प्रमाणामध्ये या खतांचा वापर आपल्या बागेला करणे खूप गरजेचं आहे. आणि आम्ही तेच केलेलं आहे मित्रांनो. आम्ही टोटल अख्ख्या बागाला आता लेंडी खत पूर्णपणे भरून झालेलं आहे आणि आता हा विश्रांतीचा काळ चालू आहे. ऑक्टोबर सप्टेंबर ऑक ऑक्टोबरमध्ये आम्ही आता बाग धरणार आहे, सप्टेंबर ऑक्टोबरच्या एंडला. तर मित्रांनो अशा पद्धतीने आमचं हे नियोजन आहे. तर मित्रांनो लेंडी खत हे बागेसाठी खूपच उपयुक्त आहे, कारण जो लेंडी खतामध्ये करंट आहे तो मित्रांनो दुसऱ्या खतांमध्ये नाही. तर आम्ही जास्त प्रमाणात लेंडी खताचाच वापर करत आहे आणि टोटल पूर्ण आमचं आता खत भरून झालेलं आहे. तर बघू शकता मित्रांनो, आता आमचा बाग विश्रांतीसाठी आहे आणि ह्या विश्रांतीच्या काळामध्ये त्याच्यामध्ये मग बागेवरती जे घाण किडीचे जे फळं आहेत मित्रांनो ते पहिल्या प्रथम काढून टाकणे. दुसरी गोष्ट कुजलेल्या वाळलेल्या ज्या तेलकट फांद्या आहेत त्या कट करून टाकणे, हलकीशी छाटणी छाटणी करणे. या जर छोट्या मोठ्या गोष्टींची मित्रांनो जर काळजी जर घेतली तर जो आपला पुढचा काळ आहे, जो सेटिंग होण्याचा काळ आहे, तो काळ मित्रांनो खूप चांगला जाईल आणि खूप चांगल्या प्रकारची स्ट्रॉंग कळी मित्रांनो तुमच्या बागेवरती निघणार. कारण बागामध्ये जर झाडामध्ये जर ताकद जर असेल तर मित्रांनो कळी स्ट्रॉंग निघते आणि कळी स्ट्रॉंग जर निघली तर मित्रांनो ती कळी सहज सेट होते, तर ती गळत नाही. तर आपलं नेमकं चुकतं तिथंच, आपण विश्रांतीच्या काळामध्ये बागाची काळजी चांगली घेत नाही आणि त्याच्यामुळे मग आपला सेटिंगच्या काळामध्ये अवघड जातं आणि मग आपल्या सेटिंगला प्रॉब्लेम येतो. तर अशा पद्धतीचं मित्रांनो आमचं असं नियोजन असतं जे मी आपणास ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तर मित्रांनो माझा आपणास हा व्हिडिओ कसा वाटला आपण नक्की कमेंट करून सांगायचा आहे आणि आपण कुठून पाहताय ते पण कमेंट करून सांगा.